नमस्कार मंडळी, cloud Marathi मध्ये मी त्रिशाला पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेचसे कार्ड बघितलेले आहेत, जसे की PAN card, ration card, Aadhaar card असे वेगवेगळे कार्ड आपण बघितलेले आहेत. त्यामध्ये आपण ई श्रम कार्डची सुद्धा भर टाकलेली आहे. ई श्रम कार्ड सुद्धा कसं बनवायचं याची व्हिडिओ सुद्धा आपण घेतलेली होती. मित्रांनो, अपार आयडी विषयी आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे, तुमच्या कानावरती याच्या न्यूज येत असतील. काय आहे हा अपार आयडी किंवा काय आहे हे apaar card, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये याची डिटेल माहिती घेणार आहोत. तर हे अपार आयडी म्हणजे नक्की आहे तरी काय ते आपण पहिले जाणून घेऊया. तर प्री प्रायमरी ते उच्च शिक्षण घेणाऱ्या स्टुडंटसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे apaar id card ही त्यांची ओळख असणार आहे. जसं आपलं आधार कार्ड हे युनिक कार्ड आहे, युनिक आयडी आपला त्यावरती असतो, तसंच स्टुडंटसाठी, विद्यार्थ्यांसाठी अपार आयडी असणार आहे. प्री प्रायमरी पासून उच्च शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी apaar id card असणार आहे. काय असणार आहे अपार आयडी कार्ड मध्ये? तर या डिजिटल id card मध्ये असणार आहे विद्यार्थ्यांची संपूर्ण माहिती, त्यांनी कोणत्या शाळेतून शिक्षण घेतलेलं आहे, त्यांना किती मार्क्स होते, त्याचबरोबर त्यांनी कुठल्या गावातून शिक्षण घेतलेलं आहे, त्यांना आतापर्यंतचे मिळालेले प्रमाणपत्र असतील, त्यांनी आतापर्यंतचं केलेलं स्कोरिंग असेल, ही संपूर्ण माहिती या अपार id card मध्ये मिळणार आहे. apaar id card हे तुमच्या आधार कार्डशी लिंक असणार आहे. हा व्हिडिओ जे कोणी पालक बघत असतील त्यांना या विषयाची थोडीफार कल्पना आहे. शाळेमधून त्यांना त्यांच्या मुलांकडून हे फॉर्म मागवण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये तुमची संमती द्यायची आहे. apaar id card पालकांची संमती असणं आवश्यक आहे आणि त्या संमतीसाठीचे जे काही अर्ज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील, ते तुम्ही शाळेत तसे भरूनही दिलेले असतील कदाचित. पण मित्रांनो, हे apaar id card तुमच्या संमतीशिवाय होऊ शकणार नाही. जर तुम्हाला त्याची संमती द्यायची असेल, apaar id card तुमच्या मुलांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही यासाठी संमती देऊ शकता. हे कंपल्सरी नाहीये, यामध्ये कुठलंही कंपल्शन सरकारने केलेलं नाहीये. apaar id card किंवा अपार आयडी क्रमांक हा आधारशी लिंक असतो, म्हणूनच apaar ID क्रमांक सुद्धा 12 अंकाचा आहे आणि अपार आयडी हे डिजिटल असणार आहे, म्हणजेच हे तुमच्या digilocker ला लिंक असणार आहे. म्हणजेच आयुष्यामध्ये कधीही digilocker ऑन केल्यानंतर मुलांची तुमची शैक्षणिक प्रगती, तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्र, शिष्यवृत्ती, क्रेडिट्स जे काय आहे ती संपूर्ण तुमची शैक्षणिक माहिती तुम्हाला डिजिटली उपलब्ध होणार आहे. तर हे असतं apaar id card. याचा सगळ्यात महत्त्वाचा अजून एक उपयोग असा आहे की आपले बरेचसे गव्हर्नमेंट सर्वंट जे आहेत त्यांचं ट्रान्सफर होत असतं, बँकेचे कर्मचारी जे असतात त्यांचं सुद्धा बऱ्याच वेळा ट्रान्सफर होत असतं आणि अशा वेळेस apaar id card त्यांच्या मुलांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जेव्हा तुमची ट्रान्सफर होते, जेव्हा मुलांना एका शाळेमधून दुसऱ्या शाळेमध्ये, एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये जायचं असतं, तेव्हा apaar id card तुमच्या मुलांसाठी आणि तुमच्यासाठी खूप फायद्याचं ठरतं, कारण त्याची संपूर्ण तुमच्या मुलांची शैक्षणिक संपूर्ण माहिती डिजिटली apaar ID card मध्ये असणार आहे. तर मित्रांनो, ही साध्या आणि सोप्या पद्धतीने apaar ID कार्डची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. apaar id card digitally कसं काढायचं आहे याची प्रोसेस सुद्धा दुसऱ्या व्हिडिओमध्ये लगेचच येणार आहे. तर आतापर्यंत चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नवनवीन व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. cloud marathi.